नमस्कार मित्रांनो, या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार जूनचा हप्ता आणि त्यासोबत मिळणार लोन. काय आहे ही लोनची बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांना जून महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. Ladki Bahin Yojana सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण होईल. 11वा हप्ता कधी येणार असा प्रश्न सर्वजण विचारत आहेत, परंतु अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिला चिंतित आहेत. दरम्यान पुढच्या 8 दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. जून महिना संपायला अवघे 8 दिवस उरले आहेत. या दिवसात कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. पुढच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होईल असं सांगण्यात येत आहे. दरम्यान यासोबत लाडक्या बहिणींसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मग लाडक्या बहिणींना मिळणार कर्ज याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाभार्थी महिलांसाठी अजून एक योजना सुरू करण्यात येत आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितले होते की सरकार लवकरच नवीन योजना सुरू करणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 40,000 रुपयापर्यंत बँक लोन देईल. या माध्यमातून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील. याबाबत विविध बँकांशी बोलणं सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. मग महिलांना कसं मिळणार लोन याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी संबंधित बँकेत जाऊन अर्ज करावे. लोनसाठी अर्ज करताना महिलांना आपला बिझनेस संबंधित माहिती द्यावी लागणार आहे. महिलांना जे 1500 रुपये मिळतात त्यातून लोनचे हप्ते भरले जाणार आहेत, जेणेकरून महिलांवर पैशाचा अतिरिक्त भार पडणार नाहीत. मग यासाठी पात्रता कोण कोण आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. महिलेचं वय 21 ते 65 वयोगटात असावे. महिलांच्या कुटुंबात वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असावं. महिलांकडे कोणत्याही प्रकारची चारचाकी वाहने नसावी. महिलांसाठी कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरी करत नसावे. लाभार्थी महिलांनी इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा, तरच त्या महिलांना लोन मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.